नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. दुभाजकामध्ये फोफावली काटेरी झुडपे या प या प्रकारचं चित्र आज सातारामध्ये पाहायला मिळत आहे. साताराच्या सौंदर्यामध्ये भर टाकणारे दुभाजक रंगीबिरंगी फुलांनी सजल्याचं चित्र आपल्याला अनेक वर्षापासून पाहायला मिळत आहे. मात्र या डिव्हायडरमध्ये, या दुभाजकांमध्ये आज संबंधित प्रशासनाचं झालेलं दुर्लक्ष यामुळं या दुभाजकांमध्ये आज बाबळीची झाडं मोठ्या प्रमाणावरती फोफावल्याचं चित्र दिसत आहे. एकूणच सातारा शहराच्या नव्हे तर जिल्ह्याच्या पर्यटनाच्या दृष्टीनं एका बाजूला जिल्हा प्रशासन प्रयत्न करत असताना दुसऱ्या बाजूला त्याच प्रशासनातील संबंधित यंत्रणेची अनास्था आज आपल्याला उघड्या डोळ्यानं पाहायला मिळत आहे. सातारापासून महाबळेश्वरकडे जाणाऱ्या तमाम पर्यटकांना लक्ष वेधणारे हे दुभाजक त्यांचा प्रवास सुखकर होण्यासाठी, पर्यावरणाच्या समतोलासाठी, प्रदूषणाच्या नियंत्रणासाठी या दुभाजकांमध्ये लावलेली फुलझाडं ही निश्चितच फायद्याची होती. मात्र आता या सर्व प्रकाराकडं वाढलेल्या काटेरी बाबळीच्या झाडामुळं निश्चितच पर्यटकांच्या मनामध्ये एक प्रश्न उपस्थित होत आहे. नेमक्या पद्धतीनं दुभाजकामध्ये या बाबळीच्या झाडांनी का अतिक्रमण केलं असेल असा त्यांना प्रश्न पडला आहे. संबंधित प्रशासकीय यंत्रणेच्या अखत्यारीमध्ये या दुभाजकांचं व्यवस्थापन करण्याचं दायित्व ज्या अधिकाऱ्यांनी दिलं त्या अधिकाऱ्यांनी नेमक्या पद्धतीनं या घटनेचा तपशीलवार अभ्यास करणं आणि यामध्ये झालेल्या बेजबाबदारीबद्दल, दुर्लक्षाबद्दल कारवाई करणं अशी मागणी आता सातारकरांमधून जोर धरू लागली आहे. दुभाजकांच्या व्यवस्थापनामध्ये लाखो करोडो रुपये खर्च केले जातात. याच्या देखभाल दुरुस्तीच्या नावाखाली लाखो रुपयांची बिलं निघली जातात. मात्र प्रत्यक्षात अनेक ठिकाणी हे दुभाजक तोडले असल्याचं चित्र आहे. तर दुसऱ्या बाजूला यामध्ये लावण्यात आलेली वृक्षसंपदा नष्ट झाली असून यामध्ये केलेल्या अक्षम्य दुर्लक्षामुळे बाबळीसारखी झाडं, झुडपं ही मोठ्या प्रमाणामध्ये वाढल्याचं धक्कादायक चित्र आज समोर आलेलं आहे. मी Guruchya batmyanतर्फे आव्हान करतो, संबंधित दुभाजकांच्या व्यवस्थापनाची ज्या प्रशासनाच्या अधिकाऱ्याकडे जबाबदारी आहे याचा तपशील संबंधित अधिकाऱ्यांनी घेतला पाहिजे. त्यांच्याकडून झालेल्या अक्षम्य दुर्लक्षाबद्दल त्यांच्यावर कडक कारवाई देखील केली.